व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुरंदर तालुक्यातील प्रस्तावित असलेल्या छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी संपादित करण्यात येणाऱ्या 3000 एकर जमिनीवर टर्मिनल आणि दोन धावपट्ट्यांसाठी पूर्वीच्या आराखड्यानुसारच सुमारे 2200 एकर जमीन कायम ठेवण्यात आली आहे. त्यामुळे पुरंदर येथील आंतरराष्ट्रीय विमानतळ हे क्षेत्रफळानुसार देशातील दुसरे तर महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठे विमानतळ ठरणार आहे. मालाच्या साठवणुकीपासून वाहतूक सुविधा देण्यासाठी उभारण्यात येणाऱ्या लॉजिस्टिक हबच्या जागेमध्ये कपात केली असून पुरंदर विमानतळाच्या भूसंपादनासाठी 62 टक्क्यांवर अधिक जमिनीची संमती मिळाल्याची माहिती पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. पुरंदर विमानतळ प्रकल्पासाठी 1600 शेतकऱ्यांकडून जिल्हा प्रशासनाला संमतीपत्र मिळाली असून उर्वरित संमतीसाठी 18 सप्टेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. पुरंदर तालुक्यातील प्रस्तावित असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या भूसंपादनासाठी 62 टक्क्यांहून अधिक जमिनीची संमतीपत्रे जिल्हा प्रशासनाकडे सादर करण्यात आली आहेत. यामध्ये मुंजवडी गावातील सुमारे 90% शेतकऱ्यांनी संमतीपत्र दिल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. पुरंदर विमानतळासाठी पुरंदर तालुक्यातील पारगाव, खानवडी, एखतपूर, मुंजवडी, कुंभारवळण, वनपुरी आणि उदाचीवाडी या 7 गावांमधील जमिनीचे संपादन होणार आहे. जिल्हा प्रशासनाने 26 ऑगस्ट पासून संमतीपत्र स्वीकारण्यास सुरुवात केली आहे. मुंजवडी गावातील सुमारे 76 हेक्टर जमिनीची आवश्यकता असून आतापर्यंत 70 हेक्टर क्षेत्रासाठी शेतकऱ्यांनी संमतीपत्रे दिली आहेत. संमतीपत्रे सादर करण्याची अंतिम मुदत ही 18 सप्टेंबर पर्यंत आहे, अशी माहिती पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. गेल्या 15 दिवसात सुरू असलेल्या या प्रक्रियेत 7 गावांमधील तब्बल 1600 शेतकऱ्यांनी आतापर्यंत 1750 हेक्टर क्षेत्रासाठी संमती दिली आहे. विमानतळासाठी एकूण सुमारे 3000 एकर जमिनीचे भूसंपादन करावे लागणार असून त्यापैकी 1750 एकर क्षेत्रासाठी प्रशासनाला मान्यता मिळाली आहे. त्यामुळे भूसंपादनाच्या एकूण क्षेत्रापैकी 62 टक्क्यांहून अधिक शेतकऱ्यांनी संमतीपत्र सादर केल्याचे स्पष्ट झाले आहे. पुरंदर विमानतळासाठी एकूण संपादन क्षेत्र हे 3000 एकर असून संमतीपत्र दिलेले क्षेत्र सुमारे 1750 एकर असून या क्षेत्रामध्ये मुंजवडी गावातील 90% शेतकऱ्यांची संमतीपत्रे मिळाल्याची माहिती पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.